नटराज टॉकीजजवळील निळा चौक परिसरात कोयत्यासह सलमान पेढा अटकेत, आझादनगर पोलीस ठाण्यात नोंद. मंगळवारी एप्रिल सोळा रोजी सायंकाळी सात वाजता आझादनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोयत्यासह सलमान पेढा अटकेत. शहरातील नटराज टॉकीजजवळील निळा चौक परिसरात दहशत माजविण्याच्या इराद्याने हातात कोयत्या घेत फिरणाऱ्या सलमान उर्फ पेढा रुस्तम शाह यास आझादनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस कॉन्स्टेबल मकसूद खान नूरखान पठाण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक एप्रिल पंधरा रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास दहशत माजविण्याच्या उद्देशाने सलमान उर्फ पेढा रुस्तम शाह हा नटराज टॉकीज जवळील निळा चौक परिसरात हातात धारदार कोयता घेऊन फिरत असल्याची माहिती आझादनगर पोलिसांना मिळाली. त्यानुसार आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी घटनास्थळावर जात सहकाऱ्यांच्या मदतीने सलमान उर्फ पेढा रुस्तम शाह यास ताब्यात घेतले. या फिर्यादीवरून एप्रिल पंधरा रोजी रात्री साडेअकरा वाजता आझादनगर पोलीस ठाण्यात सलमान पेढा याचे विरुद्ध आर्म ॲक्ट अंतर्गत कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तपास पोना सपकाळे करीत आहेत.